सरकारकडून शेतकऱ्यांना मदत द्यायला दिरंगाई होते. काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी हा आरोप केलेला आहे. आभाळ फाटल्याचं चित्र, सरकारकडून मदतीला मात्र उशीर होतोय असं त्यांनी म्हटलेलं आहे. शेतकऱ्यांना हेक्टरी 50 हजारांची मदत द्या, कुंभमेळ्यासाठीचा निधी मराठवाड्याकडे वळवा, मराठवाड्यामध्ये विदारक स्थिती असून तातडीनं मदत जाहीर करा अशी मागणी हर्षवर्धन सपकाळ यांनी केली आहे. दरम्यान हर्षवर्धन सपकाळ आज मराठवाड्यामध्ये पाहणी करणार आहेत. त्यापूर्वी त्यांनी राज्य सरकारवर हल्लाबोल केलेला आहे.
केवळ बोलायचा भात आणि बोलायची कढी असं होऊ नये. हेक्टरी 50,000 रुपये मदत ही तात्काळ झालीच पाहिजे. त्यासाठी कुठलीही कमान मर्यादा ही असता कामा नये. खरडून गेलेल्या जमिनींना देखील 5 लाख रुपये हेक्टरी मिळाली पाहिजे, कर्जमाफी झाली पाहिजे आणि ओला दुष्काळाच्या माध्यमातून शेतकऱ्याला राहत देण्याच्या दृष्टिकोनातून पॅकेज जाहीर झालं पाहिजे. कुठे नाशिकला कुंभमेळा होणार आहे म्हणून जी अतिरिक्त केलेली तरतूद आहे त्या तरतुदीला ताबडतोबीनं दुष्काळी भागाकडे वळवावं. एवढंच नाही तर जो शक्ती महापीठाचा घाट घातला जातोय तो देखील तात्काळ थांबवावा आणि ती देखील रक्कम ही शेतकऱ्यांच्या मदतीकरता वळवावी, हे आमचं खुल्या मनानं या ठिकाणी सरकारला आग्रही स्वरूपाचं एक निवेदन आहे.
Zee 24.